पेण नगरपरिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक बारा मध्ये मतदार यादीतील गोंधळ उघडकीस आला आहे. या प्रभागातील नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी यावर तीव्र आक्षेप नोंदवत निवडणूक प्रक्रिया थांबविण्याची मागणी केली आहे. मंगळवारी त्यांनी पेण नगरपरिषद प्रशासक अधिकाऱ्यांकडे औपचारिक लेखी तक्रार दाखल केली. कडू यांनी नमूद केले की नुकतीच प्रसिद्ध झालेली अंतिम मतदार यादी पूर्णपणे गोंधळलेली असून प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील मतदारांची नावे चुकीने प्रभाग क्रमांक बारा मध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. याउलट प्रभाग बारा मधील स्थानिक आणि मूळ मतदारांची नावे यादीतून वगळली गेल्याचा त्यांनी गंभीर आरोप केला आहे. अभिराज कडू यांनी या संदर्भात त्रुटींची सविस्तर यादी प्रशासक अधिकाऱ्यांना सादर केली असून निष्पक्ष चौकशी करून योग्य दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की सीओ साहेबांशी याबाबत फोनवर चर्चा झाली असून राज्य निवडणूक आयोगालाही ईमेलद्वारे लेखी तक्रार पाठवली आहे. जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी नीट तपासून योग्य दुरुस्ती केली जात नाही, तोपर्यंत त्या प्रभागातील निवडणूक प्रक्रिया तात्पुरती स्थगित ठेवावी अशी मागणी कडू यांनी केली आहे. या तक्रारीनंतर पेण नगरपरिषदेत निवडणूक यंत्रणेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित विभागाकडून पुढील कारवाई काय होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आत्ता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाहीत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलं आहे. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याचबरोबर आता आम्ही मेलसुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.
Janoday विनायक पाटील, पेण.